नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील पारंपरिक पद्धतीने हिरवीगार अशी पालेभाज्यांची थाळी तसेच उपवासासाठी थाळी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वात आधी आळूची जुडी घेतली आहे. तर आळू दोन प्रकारचे असतात, एक भाजीचा आणि एक वडीचा. तर इथे पहिला आपण आळूच्या फतफत्यासाठी भाजीचा आळू घेतला आहे. आता हा आळूचे पानं आपण संपूर्ण साफ करून घेऊया. त्यासाठी हे दोर पूर्ण काढून घ्यायचे आहेत आळूचे, आणि हे दोन्ही देठांची आणि पानांची दोरं काढून घेतली आहेत. आता आळू पहिला आपण पानच साफ करून घेऊया, कारण आळूला थोडी खाज असते, त्यामुळे आपण देठं आणि पानांचा असा रोल करून स्वच्छ धुवून पाणी गाळून घेतल्यानंतर चिरून घेऊया. तर आळू आपण दोन्ही देठासकट आणि पानं दोन्हीही चिरून घेऊया. तर आपण हे पूर्ण अशी चिरून घेतल्यानंतर ह्याला उकडायचे आहे, त्यामुळे आपण कुकरच्या भांड्यामध्ये संपूर्ण आळू काढून घेतला आहे. तसंच इथे एक मका घेऊन अर्धा मका मी फक्त दाणे काढून घेतले आहेत. तर अर्धा मक्याचे दाणे तसेच एक वाटी शेंगदाणे आपण दुसऱ्या डब्यामध्ये सेट केले आहेत. तसेच एक कांदा आणि मिरच्यामध्ये बनवायचं आहे, त्यामुळे मी सात आठ मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या. कांदा उभ्या स्लाईस करून घेतला आहे आणि मिरची हे आपण आळूच्या डब्यामध्ये सेट करूया. तसेच एक चिंचेचा गोळा घेतला आहे बिया काढून, आणि आळूच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी तसेच शेंगदाणे आणि मक्यामध्ये एक कप पाणी असं सेट करून आपण ह्या कुकरला सेट करूया. त्यासाठी कुकरमध्ये पाणी ॲड करून रिंग सेट करून दोन्ही डबे लावून घेऊया. तर दोन्ही डबे सेट करून झाल्यानंतर इथे कुकर आपण गॅसवर ठेवूया. गॅस ऑन करून आपण ह्याला पाच सहा शिट्या देऊया. आळू आपला शिजेपर्यंत इथे मी शेगळाची भाजी साफ करत आहे. तर शेगळाची भाजी आपण साफ करण्यासाठी पानं काढून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण तुम्ही ह्या ट्रिकने पानं काढू शकता. तर इथे भाजी आपण फक्त पानं काढून घेतली आहेत, देठं घेतली नाही आहेत. तर ही साईडला ठेवून एक बारीक चा चिरून कांदा घेतला आहे, तसेच चार हिरव्या मिरच्या, लसूण. भाजी कोवळी असल्यामुळे मी धुवून ही बारीक चिरून घेते. आपण ही आता भाजी उकळून न घेता डायरेक्ट फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून एक चमचा तेलामध्ये चार पाच लसूण ब्राऊन झाल्यानंतर कांदा आणि मिरची परतून घेऊया आणि त्याचनंतर भाजी आपण ॲड करून पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ आणि ओलं खोबरं घालून शेगळाची भाजी गोकुळ अष्टमीसाठी किंवा श्रावणातील ते तयार आहे. गॅस बंद करूया. त्यानंतर आपण जो कुकर आपला थंड करत ठेवला होता तो इथे आपण डबे आपले काढून घेऊया. आळू हा चांगला शिजला आहे. शेंगदाणे आणि मक्याचे दाणे आपण गाळणीमध्ये काढून घेतले आहेत. तसेच आळू आहे तो आपला चांगला शिजला आहे, पण त्याला आपण जरा मॅश करून घेऊया. असं मॅश करून साईडला ठेवल्यानंतर गॅस ऑन करूया. कढई गॅसवर ठेवल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल आणि लसूण ठेचून टाकले आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि फोडणीपुरता कांदा अर्धा घेत चिरून पाच ते सहा मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं आहे. त्यानंतर मके आणि शेंगदाणे आपले गाळणीमध्ये काढून घेतलेले ते परतून घेऊया. दोन मिनटं आपण ते पूर्ण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ मध्ये मॅश केलेला आळू आपण ह्यामध्ये ॲड करूया. संपूर्ण एकत्रित दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. ते संपूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडी मी हळद ॲड केली आहे. अर्धा चमचा हळद घालून आपल्याला जेवढे आळूचं फतफत्याचं थिकनेस पाहिजे आहे तेवढी कन्सिस्टन्सी पाण्याची पाहिजे तेवढं आपण ॲड करू शकतो. तर मी इथे एक ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि ओलं खोबरं, कोथिंबीर हे संपूर्ण ॲड करून पाच ते सहा मिनटं चांगली उकळी येईपर्यंत आळूचं फतफतं शिजवून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, जसं तुम्हाला घट्टपणा पाहिजे तेवढं पाणी ॲड करून तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे आपला आळू पूर्ण तयार झाला आहे. गॅस बंद करूया. तसेच मी इथे बाल्कनीमध्ये आळूची पानं लावली होती, तुम्ही पाहू शकता. तर इथे मोठी चार पानं मी कट करून घेतली आहेत. पानं मोठी असल्यामुळे मी धुवून घेते आणि ह्याची देठं कापून घेतली आहेत. चार पानं आहेत आणि मोठी पानं असल्यामुळे दोन पानं वरची पानं मी कट करून घेऊन ही अळूची सारखीच आपण ह्याचे दोरे काढून घेतले आहेत. तसेच पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर आपण ही साईडला ठेवून पीठ तयार करूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन वाटी बेसन, एक वाटी तांदळाचं पीठ, आपण खलबत्त्यामध्ये मसाला ठेचून घेऊया. त्यासाठी सात आठ लसणाच्या कळ्या, एक इंच आलं, दोन मिरच्या, अर्धा चमचा जिरे तसेच अर्धा चमचा धने. आता हा आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर कुटून घेतल्यानंतर ह्याची अशी एक पेस्ट तयार झाली आहे. तर ही तर ही पेस्ट आपण पिठामध्ये ॲड करूया. चवीपुरतं मीठ, एक छोटा चमचा हळद, अर्धा मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा सफेद तीळ. ते मी इथे गोड चिंचेची चटणी वापरून संपूर्ण एकत्रित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पेस्ट तयार केली आहे. फेटून घेतात त्या पद्धतीने. त्यानंतर हे साईडला ठेवून देऊया. तसेच आपण जी पानं धुवून बाजूला ठेवून दिली होती आपण ह्या पानांना संपूर्ण लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता दोन वड्या आपल्या चांगल्या तयार झाल्या आहेत. गॅस ऑन करून आपण स्टीम करण्यासाठी भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये दोन वड्या आपण स्टीम करण्यासाठी स्टीम करून ठेवल्या आहेत. दहा ते बारा मिनिटांनंतर आपल्या वड्या चांगल्या उकळून झाल्या आहेत. गॅस बंद करून वडी थंड झाल्यावर काढून घेऊया आणि ह्याच्या थंड झाल्यावर आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या अळूवड्या उकडून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण फ्राय करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपण तेल घालूया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण एक एक वडी तेलामध्ये सोडूया.
लो मीडियम हीटवर ह्या परतून घेऊया आणि जास्त जर गॅस फास्ट केली तर वड्या आपल्या करपू शकतात, त्यामुळे आपण लो मीडियम हीटवर ह्या वड्या चांगल्या फ्राय करून घेतल्या आहेत. आता ह्या फ्राय करून झाल्यानंतर आपण काढून घेऊया. तर इथे तयार आहेत आपल्या खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आळू वड्या. तर आता थाळीमध्ये आपली भाकरी देखील आहे, त्यामुळे भाकरीमध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. पीठ आपलं चांगलं चाळून घेऊया. चाळून घेतल्यानंतर आपण मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण याचा डव तयार करून मळून घ्या. असं व्यवस्थित मळून घेतल्यानंतर आपण त्याचा गोळा घेऊन भाकरी थापूया. तर इथे भाकरी थापताना तुम्ही हाताने देखील थापू शकता किंवा लाटून देखील घेऊ शकता. तर भाकरी इथे आपण असं व्यवस्थित थापून घेतली आहे. भाकरी आपण तव्यावर टाकूया. तव्यावर भाकरी आपण पूर्ण टाकल्यानंतर थोडं पाण्याचा हपका मारून सर्व भाकरीला पाणी लावून घेतल्यानंतर परतून घेऊया. शेकवून घेतली आहे दोन्ही बाजूला. तर तयार आहे इथे आपली नाचणीची आणि ज्वारीची भाकरी. आता आपल्या थाळीमध्ये शेगळाची भाजी, आळूचं फतफत, शेवयाची खीर, तसेच आळूवडी आणि आपलं साधा भात, तसेच आपली भाकरी. तर तयार आहे आपली श्रावणातील थाळी. तर इथे तयार आहे आपली पारंपरिक पद्धतीने श्रावणातील उपवास सोडण्यासाठी जी थाळी बनवली आहे. तर ही थाळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.